अंबाजोगाई शहरात दोन दोन हजार सतरापासून लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीचा प्रश्न प्रलंबित होता. गेल्या काही महिन्यापूर्वी अंबाजोगाई शहरात असेच लिंगायत समाजाची अंत्यविधी करण्यासाठी जागा न मिळाल्यामुळं प्रेतासह लिंगायत समाज नगर परिषदेवर आला आणि आम्हाला जागा द्या तरच आम्ही अंत्यविधी करू. त्यावेळेस अंबाजोगाई शहराचे माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी यांच्या मध्यस्थीने लिंगायत समाजाला व नगर परिषदेमध्ये चर्चा झाली आणि ती लवकरात लवकर जागा मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला जाईल, तात्पुरते अंत्यविधी आपण करावा असं आश्वासन दिल्यानं लिंगायत समाजानंही आणलेलं प्रेताचं अंत्यविधी केलं. परंतु त्यानंतर थोडासा हा हा प्रश्न पाठीमागं राहिला होता. पुन्हा एकदा या भागात नगर परिषदेनं पुढाकार घेतला. भूमी अभिलेख कार्यालय व संबंधित शेतकरी व लिंगायत समाज यांची संयुक्त बैठक बाराखंबी या ठिकाणी झाली आणि या ठिकाणी आज झालेल्या बैठकीमध्ये सर्वांमते या भागातील जमीन जी हस्तांतर करायची, जी जमीन मागणी करायची ती जमीन व आसपास बाराखंबी परिसरातली जमीन मोजणी करायची आणि त्यानंतर येत्या तीन महिन्यात या या गोष्टीचा अहवाल आल्यानंतर लिंगायत समाजाचा प्रश्न सुटणार आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरेसह सिद्धराम यादव, अंबाजोगाई.
समाजाच्या स्मशानभूमीच्या भूसंपादनासाठी नगर परिषद अंबाजोगाई भू लिंगायत समाजाचे सर्व नागरिक व अ, सहखातेदार इथे आज उपस्थित आहेत. भूमी अभिलेखचे भूसंपादन अधिकारी मोजणीवाले ते उपस्थित आहेत. आज सर्वांच्या समक्ष मोजणीची कारवाई सुरू असताना सहखातेदार अ, यांनी मोजणीसाठी थोडासा आक्षेप नोंदवला व मोजणीस नकार दिला. तेव्हा इथे सर्वांच्या संमतीने आणि भूमी अभिलेखच्या सर्व अधिकाऱ्यांच्या संमतीने आज सर्व लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याच्या हेतूने सातशे अडोतीस आणि सातशे सदोतीसची एकत्रित मोजणी करण्याचे अ, सहखातेदार तक्रारदार अ, नकुल सातपुते व पांडे ज्यांची आपण जमीन अ, संपादित करत आहोत यांनी संमती दर्शवली असून तीन महिन्यांच्या आत ते आपल्याला जमीन अ, मोजून देणार आहेत व मोजणी नकाशा आपल्याकडं सबमिट करणार आहेत नगर परिषदेकडे. स- नकाशा सबमिट झाल्यानंतर आपण आपले जे लिंगायत समाजासाठी जे आपण पाच एकर जमीन संपादित करत आहोत त्याची स्वतंत्ररित्या मोजणी होऊन अ, तीन महिन्यानंतर त्या स- लिंगायत समाजाच्या भूमीची मोज भूमीची मोजणी होईल आणि त्याच्यानंतर ते भूसंपादनाची पुढील कारवाई नगर परिषद करणार आहे. तत्पूर्वी <clears throat> अ, सहखातेदार हे आपली मोजणी करून घेतील आणि त्याच्यानंतर पुढील कारवाई होईल.
नगरपालिका अंबाजोगाई कार्यालयाने भूमी अभिलेख कार्यालयाकडे रितसर भूसंपादन प्रस्ताव लिंगायत समाज स्मशानभूमीसाठी दाखल ऑनलाईन पद्धतीने दाखल केल्यावरून संपादित संघाचे प्रतिनिधीसह मोजणी कामी जायमोक्यावर हजर झालो. परंतु सर्वे नंबर सातशे अडतीस व सातशे सदोतीस यातील जे सहधारक आहे यांनी या मोजणीस आक्षेप दर्शविला व त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलं की सर्वे नंबर सातशे अडतीस व सातशे सदोतीस यांची संयुक्त हद्दकायम मोजणी झाल्याशिवाय भूसंपादन मोजणी करू नये आणि दोन्ही गटाची संयुक्त हद्दकायम मोजणी आम्ही स्वखर्चाने मोजणी करून घेऊ आणि त्यानंतरच भूसंपादन प्रक्रिया पूर्ण करावी. त्यामुळे आज तसा जायमोक्यावर पंचनामा केलेला आहे. संपादित संघाचे प्रतिनिधी व संबंधित शेतकरी तसेच लिंगायत समाजाचे ल- इतर अ, कार्यकर्ते, समाज कार्य करणारे जे लोक आहेत हे जायमोक्यावर हजर झाले आणि संयुक्त मोजणी झाल्याच्या नंतर भूसंपादन प्रक्रिया पूर्ण केलं करण्यात येईल.
ह्याला आमची संमत आहे.
आज रोजी भूमी अभिलेख कार्यालयाचे अ, कर्मचारी अ, इथं स्म- स्मशानभूमीच्या मोजणीसाठी आलेले होते, परंतु आमचा सातशे सदोतीस आणि अडतीस मधल्या सीमा कायम नसल्यामुळे आमचा ते वाद मिटून मोजणी करावी असं सांगितलं. सर्वानुमते तसं ठरलेलं आहे संयुक्त मोजणी.
तसेच नगरपालिकेचे अधिकारी यां आणि आणि आपले पांडेसाहेब शेतकरी त्यांनी आम्हाला यावेळेस सहकार्य केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
मी नकुल सातपुते आणि माझी पण काय हरकत नाही या गो- ह्या गोष्टीला ह्याला. आणि आमचा जी सर्वे नंबर आहे सातशे सदोतीस आणि सातशे अडोतीस याची दोन्हीची मिळून संयुक्त मोजणी झाली पाहिजे आणि पूर्ण जागा ज्यांना ज्यांना आहे त्यांचा पूर्ण त्यांचा ताबा दिला पाहिजे आणि त्याच्यानंतर मग यांची स्मशानभूमीला काय असेल ते द्यायला पाहिजे, एवढंच बोल.
बुरांडेप्पा, गेल्या अनेक वर्षापासून लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न चालू आहे. नगर परिषद, भूमी अभिलेख कार्यालय व सर्व समाज बांधव व संबंधित शेतकरी यांची एकत्रित बैठक झाली आपली आणि या बैठकीत नेमकं काय ठरलं?
ठीक आहे, आपलं म्हणणं चूक नाही, परंतु या या प्रक्रियेमध्ये मी एकटा नसून हे सगळे समाजबांधव आहेत. आज या ठिकाणी त्यांनी स्वतःहून या ठिकाणी उपस्थित राहिल्यामुळं या विषयात चर्चा झाली. चर्चा अशी झाली आहे की सर्वे नंबर सातशे सदोतीस हा सिलिंगमध्ये वाटप झालेला सर्वे नंबर आहे, जो की मूळ योगेश पांडे यांचाच होता, परंतु त्या ठिकाणचे आजचे पट्टेदार वेगळे आहेत आणि सातशे अडोतीस हा सर्वे नंबर योगेश चंद्रशेखर पांडे यांचाच आहे. आता लिंगायत समाज सातशे सदोतीसमध्ये पूर्वी अंत्यविधी करत होता, परंतु पुरातत्व खात्यानं ती जमीन आणि सातशे अडोतीसची जी संपादित केलेली जमीन होती एक एकर, ती ताब्यात घेतल्यामुळं पुरातत्व खात्यानं, त्याच्यामुळं आम्हाला आत्ता सध्या अंत्यविधी करण्यास अडचण आहे. या अनुषंगानं आम्ही सर्व समाज बांधव, आज मी असेल किंवा डेले आप्पा असतील आणि सगळे इतर सगळे इथं जे समाज समाज बांधव आहेत सगळे आम्ही एक एकत्र प्रयत्न करतो. आता या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सध्या महाराष्ट्र शासनानं लिंगायत समाजासाठी असा एक उपक्रम राबवला आहे की लिंगायत समाजाच्या स्मशानभूमी त्या त्या यांना स्मशानभूमी म्हणायचं नाही, त्याच्याऐवजी रुद्रभूमी असं नामकरण शासनानंच दिलेलं आहे आणि तसं परिपत्रक, तसे पत्र सर्व डिपार्टमेंटला दिले. त्याच्या प्रती जरी त्यांच्याकडे असतात पण तरीसुद्धा आम्ही स्वतःहून त्या सर्व तहसील ऑफिस, नगरपालिका, उपजिल्हाधिकारी कार्यालय यांना दिलेले आहेत. त्याच्यामुळं तसे त्याप्रमाणे शासनाचं हे म्हणणं आहे की प्रत्येक गावात लिंगायत समाजाला रुद्रभूमीची जागा आम्ही देणार, मिळवून देणार, फक्त त्यांची मागणी आमच्यापर्यंत यावी असं शासनाचं धोरण आहे. म्हणून आम्ही नगरपालिकेत ज्यावेळेस गेलो त्यांना तेच तेच सांगितलेलं आहे की साहेब, आम्हाला हे लवकर जर झालं तर याच्यात शासन भरपूर पैसे देणार तुम्हाला, कारण शासनानं तसं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळं आज नगरपालिकेचे लोक इथं जे आहेत उपस्थित, पोटे साहेब आहेत, देशमुख साहेब आहेत, आपले वेडे अनंतराव वेडे साहेब आहेत आणि त्यांचे सहकारी आहेत, भूमी अभिलेखचे वैद्य साहेब आहेत आणि क्षीरसागर क्षीरसागर क्षीर क्षीरसागर साहेब आहेत. आणि या ठिकाणी बहुसंख्येनं लिंगायत समाज उपस्थित आहे. कुणी आज घरी थांबलेलं नाही, ही महत्त्वाची बाब आहे. आज पाऊस असल्यामुळं ख इतके लोक येतील का नाही असं प्रत्येकाला वाटत होतं, परंतु आज या ठिकाणी इतकी मोठी संख्या बघून सर्वजण आज या विचारात आहेत की आज जर मोजणी झाली असती तर आपला खूप आनंद वाटला असता. परंतु आता जे वेडे साहेबांनी याच्यात मध्यस्थी केली आणि त्यांचे त्यांनी समजुतीचा जो मार्ग काढला तो आम्ही लिंगायत समाजाने मान्य केला आहे आणि जे भूधारक आहेत, ज्यांच्या ज्या जमिनी आहेत त्यांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळं ही मोजणी त्या ठरलेल्या तारखेत होणार आहे. धन्यवाद.